नमस्कार. मी अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेतर्फे Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजन केलेल्या मनाचे श्लोक जागतिक स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. माझे नाव अपर्णा अरुण धर्माधिकारी, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार पुणे. मी निवडलेला श्लोक आहे एकशे पंचेचाळीस नंबरचा. सदा विषयो चिंतिता जीव झाला, अहं भाव अज्ञान जन्माशी आला. विवेके सदा स्वस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी या श्लोकाचा अर्थ अत्यंत सुंदर सोप्या भाषेमध्ये सांगितलेला आहे. तो मला खूप आवडला. अनुराधाताईंनी या श्लोकाच्या संदर्भामध्ये एक अत्यंत सुंदर उदाहरण दिलेलं आहे. ते म्हणजे नदीचं उदाहरण दिलेलं आहे की नदी उगमाजवळ कशी पवित्र असते, स्वच्छ असते, निर्मळ असते. परंतु प्रवाह जेव्हा सुरू होतो त्या प्रवाहामध्ये दूषितपणा निर्माण होतो, कारण ती दऱ्या खोऱ्यातून नाले, नदी, नाले, डोंगर, माती, दगड यांच्या स संसर्गामुळे ती प्रदूषित होते. तर मला असं वाटतं की ह्या श्लोकाचा अर्थ आपण खालच्या चरणापासून घेऊया. जीवा उगमी जन्म नाही स्वभावे, म्हणजे मनुष्य जेव्हा जन्म घेतो त्यावेळेस त्याचं मन हे शुद्ध, निर्मळ आणि विकाररहित असतं. त्याच्यामध्ये कोणतेच दोष नसतात. परंतु जेव्हा तो समाजामध्ये येतो, त्याचे वय वाढत जाते, मग त्याच्यामध्ये नाना विषयाचे आकर्षण निर्माण होते. मग तो भौतिक वस्तूमध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करतो. मग ती वस्तू लवकरात लवकर मिळवण्याचा तो प्रयत्न करतो. मग ते विषय कोणते आहेत? तर काम, क्रोध, लोभ, दंभ आणि अहंकार. मग ती वस्तू मिळवण्याकरता तो चांगले वाईट कर्म याचा विचार करत नाही. फक्त त्याला ती वस्तू हवी असते, कारण त्याला त्याची भावना असते की त्याच्यामध्ये त्याचं सुख सामावलेलं आहे. तर तुम्हाला मी एक उदाहरण देते की अनिरुद्धाचार्य महाराज यांनी भोपाळच्या जेलमध्ये एक कथा केली आणि ती कैद्यांच्या समोर केली. तर त्या कैद्यामध्ये दोन प्रकारचे कैदी होते, स्त्री आणि पुरुष. मग त्यांनी काय केलं, कथा झाल्यानंतर मनोगत व्यक्त करत होते आणि प्रश्नोत्तरी घेत होते. तर मग ज्यावेळेस महाराज त्यांना विचारत होते की तुम्ही कोणत्या गुन्ह्यामध्ये येथे आलेला आहात म्हणून, तर मग ते कोणी सांगत होते बलात्कार, अपहरण, खून, दरोडा असे अनेक प्रकारचे संपत्तीची विभागणी, शेताची विभागणी याच्यामधून आम्ही ह्या गुन्ह्यामध्ये इथे जेलमध्ये आलेलो आहोत. तर मग कोणाला पाच वर्षाची शिक्षा होती, कोणाला दहा वर्षाची शिक्षा होती, कोणाला आजीवन कारावास होता, तर कोणाला फाशीची शिक्षा सुनावलेली होती. पण ज्यावेळेस ते मनोगत व्यक्त करत होते कैदी, तर त्यांच्या बोलण्यामध्ये त्यांना पश्चात्तापाची भावना व्यक्त होत होती. ते म्हणत होते की जर आम्ही थोडा अगोदर जर विचार केला असता तर आमचे जीवन बरबाद झाले नसते किंवा आमचे जीवन वाया गेले नसते. कारण आम्ही सारासार जर विचार केला असता तर हे कर्म आमच्या हाताने घडलं नसतं. तर मला असं वाटते की रामदास स्वामींनी तिसऱ्या चरणामध्ये काय म्हणे की विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. आपण मनुष्य आहोत, आपल्याला बुद्धी आहे, त्यामुळे आपण सारासार विचार हा करायलाच पाहिजे. जर विवेक जागृती ठेवली तर आपण नराचा नारायणसुद्धा होऊ शकतो. किंवा वाल्मिकी हा कोळी होता, त्याने अनेक कुकर्म केले, चोरी केले, दरोडे घातले, खून केले, तरीसुद्धा त्याने सारासार विचार केला, विवेक जागृती केली, त्यामुळे त्याच्या त्यांच्या हातातून रामायणासारखे महाकाव्य निर्माण झाले. आणि रावण हा खूप बुद्धिवान, हुशार ब्राह्मण होता, तरीसुद्धा अहंकार जास्त निर्माण झाल्यामुळे त्याचा सर्वनाश झाला. तर आपण इथे असं म्हणू शकतो की सकाळ दुपार संध्याकाळ रामनामाचे करा चिंतन, होईल तेव्हाच होईल आपले मन पावन. जय जय रघुवीर समर्थ.